शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अडीच तास चक्काजाम शेतकरी दिव्यांग सर्वपक्षीय उमरखेड शहरात अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय व राज्य महामार्गावर हजारोंच्या संख्येने शेतकरी दिव्यांग महिला शेतमजूर कष्टकरी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते रस्त्यावर उतरले दोन तास वाहतूक संपूर्ण ठप्प झाली होती बच्चू कडू यांनी चोवीस जुलै रोजी राज्यभर आंदोलन करण्याचं जाहीर केलं होतं त्याला प्रतिसाद देत प्रहार जनशक्ती पक्षाच्या नेतृत्वात उमरखेड शहरात हे आंदोलन पार सर्व शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करून तात्काळ कर्जमाफी जाहीर करावी पेरणी ते कापणी पर्यंतचे सर्व सर्वे कामे महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंतर्गत करण्यात यावीत दिव्यांग बांधवांना दरमहा सहा हजार रुपये मानधन द्यावं मच्छिमार मेंढपाळ ग्रामपंचायत कर्मचारी शेतमजूर विधवा निराधार अशा सर्व घटकांच्या मागण्यांचा त्वरित विचार करावा एकोण सतरा मागण्यांसाठी आंदोलन उभारण्यात आलं असून राज्य सरकारवर दबाव निर्माण करण्याचा निर्धार आंदोलकांनी केला उमरखेड शहरातील राष्ट्रीय राज्य महामार्गावर प्रहार कार्यकर्त्यांसह सर्वपक्ष कार्यकर्ते विविध सामाजिक संस्था दिव्यांग संघटना आणि स्थानिक ग्रामस्थांनी ठिया देऊन घोषणा दिल्या सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवण्यात आला पोलीस प्रशासनानं मोठा बंदोबस्त तैनात केला होता Não, não, não.